सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल होते सिनियर सिटिझनशिप कायदा या मार्फत, ज्याच्यामध्ये अपीलकर्ता आहेत उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण दीक्षित. या केसच्या फॅक्ट्स आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे हे आपण नंतर पाहूयात. आधी आपण फॅक्ट्स पाहूयात, ज्यामध्ये उर्मिला दीक्षित नावाच्या ह्या ज्या महिला आहेत त्या आपल्या मुलाला म्हणजेच सुनील ह्या मुलाला आपली एक प्रॉपर्टी गिफ्टमध्ये देते आणि गिफ्टमध्ये देत असताना ती एक प्रॉमिसरी नोट एक्झिक्यूट करते, ज्याच्यामध्ये ती म्हणते की जर तू आमचा सांभाळ व्यवस्थित केला नाहीस, आमच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाहीस, माझ्याकडे आणि माझ्या नवऱ्याकडे, तर तुझं हे सेल हे जे गिफ्ट डीड आहे ते वॉइड ठरेल आणि कॅन्सल होऊन परत मला माझी गिफ्ट दिलेली प्रॉपर्टी मला मला वापस मिळून जाईल. त्या अनुषंगाने काही दिवस जातात आणि त्या दोघांमध्ये वाद सुरू होतात आणि दोघांमधलं जे आपसातलं जे प्रेम आहे ते कमी होतं आणि मुलगा आईवडिलांकडे लक्ष देण्यास दुर्लक्ष करतो. नंतर त्या उर्मिला ज्या आहेत त्या सब सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटकडे एक अपील दाखल करतात, ज्याच्यामध्ये त्या म्हणतात की मला प्रॉमिसरी नोटनुसार असे जी प्रॉ सेलडीड झालेली आहे ती मला रद्द करून हवी आहे. सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट मग सगळ्या फॅक्ट सर्कमस्टान्सेस पाहतात आणि ती जी रीट आहे ती कॅन्सल, ती जी गिफ्ट डीड आहे ती कॅन्सल करायचा निदर्शन निर्देश देतात. सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटकडे जेव्हा ती केस जाते तेव्हा त्यांचा असा एक ऑर्डर येते की ही सेलडीड जी आहे ती तुम्ही क्वॅश करू शकतात, वॉइड ठरवून तू परत तुमची प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाणार. पण ह्या जजमेंटला खुश न होता रिस्पॉन्डंट म्हणजेच उर्मिलाचा जो मुलगा आहे सुनील शरण दीक्षित, तो हायकोर्टामध्ये परत एक रिट पिटिशन दाखल करतो, ज्यामध्ये तो म्हणतो की मला सेलडीडमध्ये ती असं काहीही उल्लेख नाही आहे, ही जी प्रॉमिसरी नोट आहे ती खोटी आहे, असं अर्ज करून तो एक रिट पिटिशन दाखल करतो की सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटचं जो ऑर्डर आहे ती कॅन्सल करा. जेव्हा रिट पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल होते तेव्हा हायकोर्टाने तीन पॉईंट्स असे सांगून ठेवलेले आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यामध्ये त्या मुलाचं म्हणणं ऐकण्यात आलेलं आहे. त्याच्या त्याच्या मार्फ त्याच्या अगेन्स्ट उर्मिलाच्या अगेन्स्ट हायकोर्टाने जजमेंट दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटला असे सेलडीड कॅन्सल करण्याचे हक्क आहेत का, यावरती चर्चा करण्यात आली. दुसरं आहे की गिफ्ट डीड मध्ये उल्लेख केलेला होता का, की डिफ गिफ्ट डीड जेव्हा एक्झिक्यूट झाली त्यावेळेला गिफ्ट डीडमध्ये असा उल्लेख का केला नव्हता, वेगळी प्रॉमिसरी नोट का लिहिली. सहसा गिफ्ट डीड जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्या गिफ्ट डीडमध्येच तुमचे टर्म्स कंडिशन्स ठरलेले असतात, मग वेगळी प्रॉमिसरी नोट का लिहिण्यात आली? गिफ्ट डीडमध्ये जर ते लिहून ठेवलं नसेल तर गिफ्ट डीड कॅन्सल होत नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आलं. आणि दुसऱ्यांदा असं सांग दुस तिसऱ्या क्लॉजमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर तुम्हाला टाकायचाच होता क्लॉज तर साहजिकच प्रॉमिसरी नोट टाकायची गरज नव्हती, डायरेक्ट गिफ्ट डीडमध्येच टाकायची. असे तीन पॉईंट्समध्ये हायकोर्टाने निर्देश दिले. जेव्हा ही केस सुप्रीम कोर्टामध्ये जाते तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळ्या दुसऱ्या केसेसची सुद्धा डिस्कशन होते. त्यामध्ये सर्वात पहिली केस आहे की सुरेश चिकारा वर्सेस रामती देवी अँड अदर्स. ह्या केसचा उल्लेख सुप्रीम कोर्टाने ह्या रिट पिटिशनमध्ये केला. त्यामध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की जेव्हा आपले आईवडील, कोणतेही आईवडील कोणत्या आपल्या मुलाला जर कोणती प्रॉपर्टी देत असतील, ह्याचा अर्थ असाच आहे की ही प्रॉपर्टी आम्ही तुला यासाठी देतोय की आम्हाला तुझ्यावरती विश्वास आहे की तू आयुष्यभर आम्हाला सांभाळशील, म्हणून आमची पूर्ण जमापुंजी जी आहे ती आम्ही तुला देतोय. हे प्रिझ्युम्ड आहे. यामध्ये वेगळे क्लॉजेस किंवा वेगवेगळ्या प्रॉमिसरी नोट्स लिहून लिहाय टाकायची अशी गरजच नाही आहे. असे जे ट्रान्झॅक्शन्स जे आहेत, जे लव्ह आणि अफेक्शन्सनी बनलेले आहेत, त्यामध्ये असं प्रिझ्युम केलं पाहिजे की सिनियर सिटीजन्स जे काही गोष्टी करत आहेत त्या स्वतःला सिक्युअर करण्यासाठी आणि समोरच्या मुलावरती किंवा मुलीवरती विश्वास टाकूनच असे ट्रान्झॅक्शन्स करत आहेत. त्यामुळे ते गिफ्ट डीडमध्ये उल्लेख जरी झाला नसेल तरीही त्या गोष्टीचा विचार प्रत्येक वेळेला कोणत्याही जजेसनी करावा असं सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे. दुसरी केस त्यांनी चर्चा केलेली आहे अश्विनी कुमार वर्सेस युनियन ऑफ इंडियाची ही केस आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्येच मुळात वृद्धांसाठी अशा तरतुदी लिहून ठेवल्या पाहिजेत. सुप्रीम कोर्टाने असं स्वतःच्या जजमेंटमध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की जेव्हा जेव्हा अशा रिट्स हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल होते त्यामार्फतच आपल्याला एक चान्स मिळतो सिनियर सिटिझनशिपसाठी काही करणं या या किंवा यावर चर्चा करणं ह्या हा चान्स आपल्याला भेटतो. म्हणून अशा प्रकारच्या रिट्स जर आल्या तर तुम्ही त्या जजमेंट्समध्ये सिनियर सिटिझनशिपबद्दल जास्तीत जास्त बोला असं सुप्रीम कोर्टाने बाकीच्या जजेसला सुद्धा सांगून ठेवलेलं आहे. आणि त्यांनी असं सांगितलंय की पुढे त्यांचं म्हणणं हे आहे की मुळात कॉन्स्टिट्यूशनमध्येच अशी तरतुदी करून ठेवल्या पाहिजेत की ज्या सिनियर सिटिझनशिप सि सिटिझन्सला स्वतःची पेन्शन्स नाही आहेत, स्वतःची प्रॉपर्टीज नाही आहेत, मग अशा वेळेला ज्या ज्यांची काही कमाई नाही आहे त्या सिनियर सिटिझनशिप्सच्या राहण्याची सोय, त्यांच्या औषधांची सोय, त्यांच्या खाण्याची सोय काय होईल याची तरतूद सु मुळात कॉन्स्टिट्यूशनमध्येच लिहून ठेवली पाहिजे असं सुप्रीम कोर्टांनी ह्या उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण दीक्षितच्या रीटमार्फत सगळ्यांनाच असं आवाहन केलेलं आहे. ही केस दोन हजार चोवीसची आहे, लेटेस्ट जजमेंट्स आहेत आणि हे जजमेंट खूप महत्त्वाचं आहे.